श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे सोळाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध प्रतिपदा, सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस, उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे दिनांक चार दोन एकोणीसशे नव्वद रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृत कणांचे मी पठण करीत आहे. पुढील प्रश्न आहे, आम्हाला आपल्या श्रेष्ठ चरणांचा लाभ झालेला आहे, म्हणजे आम्ही पूर्वजन्मी पुण्यवान होतो असे समजावे का? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की ज्या दिवशी आम्हाला ईश्वराचे दर्शन म्हणजे साक्षात्कार झाला त्याच दिवशी आम्हाला तिन्ही काळांचे ज्ञान झालेले आहे. भूतकाळ, वर्तमान काळ व भविष्यकाळ या तिन्ही काळातील गोष्टी, घटना आम्हाला कळतात. यापूर्वी तुम्ही कोण होतात, तुमचे किती जन्म झाले आहेत हे सर्व आम्हाला माहिती आहे. तुम्हाला हे कळत नाही. हे एका दृष्टीने चांगलेच आहे. पूर्वजन्मीची आठवण व स्मृती तुम्हाला दिलेली नाही हे भगवंताचे तुमच्यावर फार मोठे उपकार आहेत. आम्ही तुम्हाला ह्या गोष्टी सांगत नाही कारण तुम्ही गतजन्मी कोणता प्राणी होतात किंवा तुम्ही कोणत्या योनीत जन्माला आला होतात याची तुम्हाला आठवण करून देऊन विनाकारण तुम्हाला दुःखी करण्याची इच्छा नाही. भविष्यकाळात घडणाऱ्या सर्व गोष्टी जरी आम्हाला कळत असल्या तरी त्याचा उल्लेख करू नये असा अलिखित नियम आहे, तो आम्ही पाळतो. सध्या जे भक्त दर्शनासाठी येतात व जे चरणांपाशी स्थिर झालेले आहेत ते पूर्वजन्मी पण भेटले होते का? हा तुमचा प्रश्न अस्थानी आहे. असा प्रश्न विचारून तुम्ही मला शब्दात पकडण्याचा प्रयत्न करू नका. ह्यापूर्वी तुम्ही मला भेटला नव्हतात एवढेच मी सांगतो. पूर्वजन्मी तुम्ही कोण होतात याची आठवणही करू नका आणि जरी तुम्हाला ते कळले तरी त्याचा उपयोग काय? तुमचे संचित पुण्य उदयाला आले, भगवंताला तुमची दया आली व म्हणून त्याने तुमची आमची भेट घालून दिली व ह्या चरणांजवळ आणून सोडून दिले. हेच तुमचे मनुष्य जन्मात घडलेले मोठे कार्य समजावे.
आता तुम्हाला या श्रेष्ठ चरणांचा लाभ झालेला आहे. हा लाभ कसा टिकवता येईल हे बघा. पूर्वसकृतामुळे हा लाभ झाला हे जरी तुम्हाला समजले तरी पुरे. म्हणजे ह्या जन्मात तुम्ही चांगले काम करण्यास प्रवृत्त व्हाल. कोणाकोणाला ह्या चरणांचा लाभच होत नाही, कोणाला काही कारणांपुरताच होतो, काहींचा सहवास सुटतो, कोणाचे किती शिल्लक आहे हे कसे सांगणार? प्रत्येकाचे संचित निराळे आहे. जर तुम्ही हे चरण टिकवले तरच उद्धार शक्य आहे. या श्रेष्ठ चरणांचा लाभ टिकावा हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगू शकतो. कोणाला इच्छा नसताना सुद्धा येऊन जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. कोणाकोणाच्यात व माझ्यात अंतर पडेल हे मी ठरवत नाही. हे ठरवणारे दुसरेच म्हणजे भगवंत आहेत. ह्या जन्मी तुमची व माझी भेट झाली म्हणून तुम्ही तेवढ्यापुरते स्वतःला पुण्यवान समजावे, परंतु तुम्ही पूर्वजन्मी फार पुण्यवान होतात म्हणून तुमची व माझी भेट झाली असे तुम्ही कोणीही समजू नका. जो जन्माला येतो तो स्वतःचे स्वतंत्र कर्म घेऊन जन्माला येतो. ऋणानुबंधाप्रमाणे त्याला त्या विशिष्ट वर्णामध्ये, त्या घराण्यात व त्या कुटुंबात जन्म मिळतो. हे सर्व नियती ठरवते. इथे कुणाचाही वशिला चालत नाही व हे अगदी योग्य असते. कर्माच्या नाना गती असतात, त्यामुळे तुमची व माझी भेट झाली. काही लोक कितीतरी प्रयत्न करतात परंतु त्यांची भेट होतच नाही. गुरूंच्याकडे कसे जावे, केव्हा जावे हे जरी माहीत असले तरी भेट होत नाही, तर काही लोकांना आवर्जून लाभ होतो, ह्याचा तुम्ही विचार करा. एका घरातील काही व्यक्तींची भक्ती आमच्याकडे असते तर काहींची भक्ती बाहेर इतर गुरूंवर असेल. जो ज्या पद्धतीने वागेल त्याला त्याप्रमाणे फळ मिळणार हे उघड आहे. घरातील एकाने सेवा केली तर इतर भावांना लाभ होणार नाही, कारण भाऊ म्हटले की वेगळे अस्तित्व व वेगळे कुटुंब मानले जाते. आमची झालेली भेट काहींना क्षुल्लक वाटते तर काहींना महत्त्वाची वाटते. हे ज्याच्या त्याच्या क्षमतेवर अवलंबून आहे. केवळ दर्शनाच्या ओढीमुळे किंवा पाच दहा मिनिटांच्या सहवासासाठी साडेतीनशे चारशे किलोमीटर लांबचा प्रवास करून कित्येक भक्त मुंबई व अन्य ठिकाणावरून येतात. दर्शन घेतले की त्यांचे समाधान होते व ताबडतोब त्यांच्या मुक्कामी परत जातात. त्या दृष्टीने तुम्ही नगरवासी फारच पुण्यवान आहात. पाहिजे तेव्हा तुम्हाला दर्शन होते व सहवास घडतो. तुम्हाला झालेला हा लाभ सोडू नका. कोणी कसेही वागू नका.
ह्या भवसागराच्या संसाररूपी नावेत तुम्ही बसला आहात व तुमचा प्रवास चालू आहे. ही पाण्यातली नाव जोरात चालत नाही म्हणून खाली उतरता येत नाही किंवा खाली उतरून धक्केही मारता येत नाहीत, तर नावेच्या गतीनेच जावे लागते, तरच पलीकडे सुरक्षितरित्या पोचता येईल. नावेचा सुकाणू आमच्या हाती सोपवून तुम्ही निश्चिंत राहा व ही नाव पैल तीराला हमखास जाईल याची खात्री बाळगा. देवाच्या कायद्यात जशी तरतूद आहे की पापी माणसांच्या शंभर अपराधांचा घडा भरला की शिक्षेला सुरुवात होते. जो दुसऱ्याची निंदा करतो, टीका करतो तो पापी समजावा व जो दुसऱ्याचा कधीच द्वेष करत नाही, ईर्ष्याही करत नाही तो खरा पुण्यवान समजावा. आपण जर नीती नियमाने व समजून वागलो तर अपराध मग तो क्षुल्लक असो किंवा मोठे असोत, घडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पुढील प्रश्न आहे, मनुष्याच्या अंगावरील तीळ व इतर जन्मजात खुणा काय दर्शवतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अनेकांच्या अंगावर तीळ व जन्मतःच काही खुणा असतात, परंतु ह्याला काही महत्त्व नाही, हे काही दर्शवित नाही. आपण ह्या खुणांचा अर्थ पूर्वजन्माशी लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या केवळ मानवी कल्पना आहेत. ते काही शास्त्र नाही, त्याला कुठेही आधार नाही, म्हणून त्याला जास्त महत्त्व नाही. खरं तर ह्या खुणांचा अर्थ लावीत बसण्यापेक्षा आपल्याला मनुष्य जन्म का मिळाला, या जन्माचे वैशिष्ट्य काय हे समजून घ्यावे. सामान्यांना नेमके हेच समजत नाही. जर आमच्यासारख्या साक्षात्कारी व ज्ञानी पुरुषांच्या सहवासात आलात तर ह्या गोष्टी समजतील. जर तुम्ही हे रहस्य समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही तर आहे तेथे राहाल. जीवनात कोणतीही प्रगती करता येणार नाही. जसे आलात तसे निघून जाल. नंतर पुढचा जन्म कोणता मिळेल ह्याची शाश्वती नाही. जर काही चांगली कामं केली असतील तर काही काळानंतर पुन्हा मनुष्य जन्म शक्य होईल, नाहीतर इतर अनेक योनींमध्ये भटकल्याशिवाय पर्याय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतवाणीच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.